आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
ईव्हीएम हटाव भारत बचाव. जोपर्यंत बॅलेट पेपरवर शिक्का मारून मतदान होत नाही तोपर्यंत भारतीय लोकशाही जिवंत राहणार नाही, डॉक्टर महेशकुमार कांबळे. पुढे डॉक्टर महेशकुमार कांबळे ईव्हीएमबद्दल काय बोलले पाहूया.
महत्त्वाचा विषय असा आहे की या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील जे बॅलेट बॉक्स होते ते ज्या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आले होते वैरण बाजार इथं, त्या मतमोजणीच्या 2 दिवस आधी तिथं गोंधळ झाला होता, संशयास्पद वातावरण तयार झालं होतं. आणि एकंदरीत जर बघितलं, संपूर्ण मिरज विधानसभा मतदार क्षेत्रातील सर्व मतदार सुद्धा संभ्रमात आहेत. अशा परिस्थितीचा निकाल त्या मिरज विधानसभेचा लागलेला आहे. त्यामुळं आज या ईव्हीएम हटाव भारत बचाव या नाऱ्यानं आपण एक ठिणगी टाकतोय. संपूर्ण भारत देशामध्ये हा उठाव होणं गरजेचं आहे. जोपर्यंत बॅलेट पेपरवर शिक्का मारून मतदान घेतलं जात नाही तोपर्यंत भारतीय लोकशाही जिवंत राहणार नाही अशी लोकांची भावना झालेली आहे. त्यामुळं बॅलेट पेपरवर येणाऱ्या पुढच्या निवडणुकांचं मतदान हे घेतलं जावं अशा पद्धतीची मागणी सर्वसामान्य जनतेची आहे. तसेच आजच्या या ईव्हीएम हटाव भारत बचाव आपल्या या निषेध आंदोलनासाठी मी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना फोन केले होते, नगरसेवकांना फोन केले होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी नगरसेवकांना फोन केले होते, शिवसेनेच्या ज्या उमेदवारांना ही निवडणूक सुरेश खाडेंच्या विरोधात लढवली त्यांच्या भावाला मी फोन केला होता, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष यांना फोन केले होते. पण वाईट वाटतंय की अन्यायाविरोधात लढण्याची क्षमता ह्या तिन्ही पक्षांमध्ये नाही आज सिद्ध झालेला आहे. आणि मी यामुळं एक बाबासाहेब आंबेडकरांचा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या मोहिमेची सुरुवात करतोय. आणि मला या मिरज विधानसभा क्षेत्रातून चौकार मारून 4 वेळा आमदार झालो म्हणून छाती ठोकून सांगणाऱ्या सुरेश खाडेंना एक आव्हान द्यायचं आहे. खरोखरच जर तुम्ही विकास पुरुष असाल, खरोखरच तुम्हाला तुमच्या केलेल्या कामावर जर गर्व असेल तर तुम्ही तात्काळ राजीनामा द्या आणि येणारी निवडणूक तुम्ही स्वतः अर्ज द्या की बॅलेट पेपरवर शिक्का मारून घ्या. म्हणजे आपली लोकप्रियता या मतदारसंघात किती आहे, आपल्याला किती लोक चाहते आहेत आणि तुम्ही किती कामं केलाय, किती लोकांच्या मनात घर केलाय हे सिद्ध होईल. तुमच्यामध्ये जर धमक असेल तर आम्ही ओपन तुम्हाला सांगतोय की तुम्ही स्वतः राजीनामा द्या, तुम्ही स्वतः बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचा अर्ज द्या, तर तुम्ही खरोखर विकास पुरुष आणि तुमच्यात हिंमत आहे असं म्हणतो. तुम्ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या उपकारावर इथं निवडून आलाय, तुमचं कर्तृत्व शून्य आहे. त्यामुळं माझं पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान आहे, मिरज विधानसभेची निवडणूक ही पुन्हा नव्याने घेण्यासाठी आणि बॅलेट पेपरवर घेण्यासाठी तुम्ही अर्ज द्या आणि तुम्ही निवडणूक सांगा छाती ठोकून की बॅलेट पेपरवर घेतलं तरी पण मी निवडून येऊ शकतो, हा मला आत्मविश्वास आहे. तर मी समजेन की तुम्ही खरोखर प्रामाणिक या विचारसरणीचे आहात. नाहीतर मग काय साहेब, जगानं जी आज संकल्पना मांडलेली आहे, जो काही निकाल झाला आहे, सगळेच आश्चर्यचकित आहेत. त्यामुळे नवीन सांगण्याची काही गरज नाही. एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.